नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी निराशाजनक बातमी आहे, ज्याच्यामध्ये जुनी पेन्शन योजनेबाबत एक संसदेमध्ये लेखी उत्तरामध्ये कर्मचाऱ्यांना काय नेमका धक्का बसलेला आहे ह्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या काँग्रेसच्या महिला खासदार श्रीमती प्रणिती शिंदे यांनी काल दिनांक 22 जुलै 2024 रोजी लोकसभेत सरकारी कर्मचाऱ्यांना juni pension yojana lagu करण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नावर संसदेमध्ये लेखी उत्तर देण्यात आले. या उत्तराने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धक्काच बसला आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन मिळावी या मागणीकरता बऱ्याच दिवसापासून अनेक आंदोलने, मोर्चे काढण्यात आले आहेत. यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करू असे आश्वासन देण्यात आले असून याबाबत विधानसभेत निर्णय देखील घेण्यात आला आहे. परंतु याबाबत अधिकृत अधिसूचना, शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत देखील जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा महत्त्वपूर्ण आहे. जुनी पेन्शनची मागणी करिता केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून वारंवार आंदोलने, मोर्चे तसेच केंद्र सरकारला वारंवार निवेदने दिली आहेत. याबाबत केंद्र सरकारकडून कोणत्या प्रकारची कार्यवाही करण्यात येत आहे किंवा केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना juni pension yojana lagu कधी होईल याबाबत सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रणिती शिंदे संसदेत प्रश्न उपस्थित केला असता केंद्र सरकारकडून याबाबत केंद्रीय कर्मचाऱ्यांना juni pension yojana lagu करण्याचा सरकारचा कोणताही विचार नसल्याचे केंद्र सरकारकडून लेखी स्पष्टीकरण देण्यात आले आहे. या लेखी उत्तरामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येत आहे. यामुळे बऱ्याच दिवसापासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांकडून होत असलेल्या मागणीला अखेर केंद्र सरकारने पूर्णविराम दिला आहे. सरकारकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच पेन्शनबाबत समिती गठीत करणे, अहवाल मागवणे अशा प्रकारचे काम केले जाते, परंतु प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली जात नसल्याचे यावरून दिसून येते. यामुळेच केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून juni pension yojana मागणीकरिता पुन्हा एकदा आंदोलन, मोर्चे काढण्याचे संकेत सरकारला दिले आहे. देशातील सरकारी कर्मचारी पुन्हा एकदा दिल्ली येथे महामोर्चा काढणार असल्याचे संघटनेमार्फत माहिती देण्यात आलेली आहे. तर यावरून आपल्या लक्षात आलंच असेल की लोकसभेमध्ये ज्यावेळेस खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी लेखी उत्तर देताना की जुनी पेन्शन देणार नाही असं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. आशा करतो की मोर्चा किंवा आंदोलन करण्याची गरज पडू नये व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ मिळावा. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.